नाशिकमधील नांदगाव तालुक्यात मित्रांनीच मिळून मित्राचा खून केल्याची घटना घडली आहे. नुकतेच शरद मोहोळ खून प्रकरण ताजं असताना नाशिक येथे देखील अशाच प्रकारे खून झाल्यामुळे पुन्हा एकदा राज्यात खळबळ उडाली आहे. नांदगाव येथील दीपक रमेश कदम याला त्याच्याच मित्र योगेश पगार आणि देवाजी दादा बोरसे यांनी संगनमतानं संवेदनशील गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साकोरा येथील निमतळा शिवारातील शेतीमध्ये तमाशा पाहण्यासाठी जायचंय असं सांगून घेऊन गेले आणि त्याच ठिकाणी लोखंडी रॉडने वार करून त्याला संपवले. तसेच अपघातात मृत पावलेले दीपक कदम यांना मूल डोंगरी फाटा येथील रस्त्यावर आणून टाकण्यात आले. या संदर्भात दीपक कदम यांच्या पत्नीने पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार योगेश पगार आणि देवाजी बोरसे यांच्यावर भादवी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक पोलिसांनी दोघांनाही गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास सुरू केला आहे.
सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरचे मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीष मनीषा दीपक कदम राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहोत.